घरातील या 10 गोष्टी दुसऱ्याला दिल्याने येऊ शकते दारिद्रयता. भारतीय परंपरेनुसार आणि काही लोकश्रद्धांनुसार घरातील काही विशिष्ट गोष्टी दुसऱ्याला दिल्यास घरात दारिद्र्य येऊ शकते असे मानले जाते. अशा 10 गोष्टी पुढील प्रमाणे आहेत. 1. तूप. तूप समृद्धीचे प्रतीक आहे आणि ते दुसऱ्याला दिल्यास दारिद्र्य येण्याची शक्यता मानली जाते. 2. दूध. दूध हे पोषण आणि जीवनशक्तीचे प्रतीक आहे आणि दुसऱ्याला दिल्यास घरातील सुखसमृद्धी कमी होते. 3. मीठ. मीठ दुसऱ्याला दिल्याने आर्थिक अडचणी निर्माण होतात. 4. हाताळलेले धान्य. अन्नधान्य समृद्धीचे प्रतीक असल्याने ते दुसऱ्याला दिल्याने आपल्या घरात अन्न संकट येईल. 5. कापड, विशेषतः नवे कपडे. काही लोक मानतात की नवे कपडे, विशेषतः पांढरे, दुसऱ्याला दिल्याने नकारात्मक ऊर्जा वाढते. 6. नवीन पादत्राणे. पादत्राणे दुसऱ्याला दिल्यास आपल्या आर्थिक स्थितीवर वाईट परिणाम होऊ शकतो. 7. तांब्याचे किंवा पितळेचे भांडे. हे समृद्धीचे प्रतीक असल्याने दुसऱ्याला दिल्यास घरात दारिद्र्य येईल. 8. सोने किंवा चांदी. हे द्रव्य लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि त्याचे दान केल्यास संपत्तीची हानी होईल. 9. तेल. तेल दुसऱ्याला दिल्यास घरातील सकारात्मक ऊर्जा कमी होते. 10. हाताळलेली लक्ष्मी मूर्ती. लक्ष्मी देवीची मूर्ती दुसऱ्याला देऊ नये, कारण त्यामुळे धनसंपत्तीचा अपाय होतो. तुम्हाला जर आम्ही दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.